ली लॅवॉय कंपनीची नोंदणी अठरा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रिफाईन होल्डिंग्स लिमिटेड ह्या नावाने पश्चिम बंगालमध्ये झाली. नंतर कंपनीचे नाव बदलून ली लॅवॉय लिमिटेड करण्यात आले. ही कंपनी मुख्यतः लॉन्ड्री सेवा व्यवसायात कार्यरत आहे. कंपनीने आता श्री व्रजेंद्र फूड्समध्ये एकावन्न टक्के हिस्सेदारीची अधिग्रहण केले आहे. ऑरोबिंदो फार्मा. ऑरोबिंदो फार्मा कंपनीच्या क्युराटेक या सबसिडरीला डॅझुब्लिज या औषधाच्या मार्केटिंगसाठी युरोपियन कमिशनकडून मंजुरी मिळाली आहे. डॅझुब्लिज हे H E R two positive breast कॅन्सरसाठी वापरले जाणारे औषध आहे. कोरोमंडेल इंटरनॅशनल. कोरोमंडेल इंटरनॅशनल कंपनीला एन ए सी एल इंडस्ट्रीजचे दहा पॉईंट एकोणसत्तर कोटी शेअर्स म्हणजेच त्रेपन्न पॉईंट तेरा टक्के हिस्सेदारी अधिग्रहित करण्यासाठी भारतीय स्पर्धा आयोगाकडून म्हणजेच कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाकडून मंजुरी मिळाली आहे. नेस्ले इंडिया. नेस्ले इंडिया कंपनीच्या गुजरातमधील सानंद फॅक्टरीत मॅगी नूडल्ससाठी नवीन उत्पादन लाईन सुरू करण्यात आली आहे. कंपनीच्या मते भविष्यातील मागणी पूर्ण करण्यासाठी ही नवीन लाईन सुरू करण्यात आली असून यासाठी एकशे पाच कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. व्होल्टास. व्होल्टास कंपनीला आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस दरम्यान जी एस टी कमी भरल्यामुळे दोनशे पासष्ट पॉईंट पंचवीस कोटी रुपयांची कारणे दाखवा नोटीस आणि डिमांड ऑर्डर प्राप्त झाली आहे. पावना इंडस्ट्रीज. ऑटो कॉम्पोनंट आणि इक्विपमेंट क्षेत्रातील कंपनी पावना इंडस्ट्रीजने स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. या प्रस्तावानुसार दहा रुपये फेस व्हॅल्यू असलेला प्रत्येक शेअर विभाजित होऊन एक रुपये फेस व्हॅल्यू असलेल्या दहा शेअर्समध्ये रूपांतरित केला जाणार आहे. पतंजली फूड्स लिमिटेड कंपनीला कस्टम विभागाकडून दंड आणि रिडेम्पशन फाईन भरण्याचा आदेश मिळाला आहे. कंपनीला हे प्रकरण रुची हेल्थ फूड्स लिमिटेडशी संबंधित आहे की जी दोन हजार सहामध्ये पतंजली फूड्समध्ये विलिनीकरण करण्यात आली होती. कंपनीला एकूण सुमारे सत्तावीस लाख रुपये भरावे लागणार आहेत. इंडिगो. इंडिगोने मुंबई आणि एम्स्टरडॅम दरम्यान थेट उड्डाण सेवा सुरू केली आहे. ह्याच्या एक दिवस आधीच एअरलाइन्सने मँचेस्टरसाठी उड्डाण घेतले होते. ही नवीन फ्लाईट कंपनीच्या जागतिक नेटवर्क विस्ताराचा एक भाग आहे.
हिंद झिंक कंपनीच्या पहिल्या क्वार्टरचे अपडेट आले आहेत. कंपनीचं मायनर्ड मेटल प्रोडक्शन एक टक्क्यांनी वाढलं आहे, तर रिफाईंड झिंक प्रोडक्शनमध्ये चार टक्क्यांची घट झाली आहे. रिफाईंड लेड प्रोडक्शन सहा टक्क्यांनी कमी झालं आहे. सेलेबल प्रोडक्शनमध्ये पाच टक्क्यांची घट झाली आहे. कंपनीनुसार सिल्वर प्रोडक्शनमध्ये अकरा टक्क्यांची घट झाली आहे. अव्हेन्यू सुपरमार्ट्स म्हणजेच डीमार्टने मार्च तिमाहीतील आपल्या कामगिरीची घोषणा केली आहे. कंपनीची स्टँड अलोन उत्पन्न तेरा हजार सातशे बारा कोटींवरून वाढून पंधरा हजार नऊशे बत्तीस कोटींवर पोहोचली आहे. तसेच तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत कंपनीच्या एकूण स्टोअरची संख्या चारशे चोवीस इतकी झाली आहे. इंडियन बँक इंडियन बँकेने बहुतेक कालावधींसाठीच्या एम सी एल आर दरांमध्ये शून्य पॉईंट शून्य पाच टक्के कपात करण्याची घोषणा केली आहे. नवीन एम सी एल आर दर गुरुवारपासून लागू होणार आहेत. अशाच शेअर मार्केटमधील ताज्या घडामोडींच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.